राष्ट्रीय संविधान बचाव अभियान गठीत ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव जनआंदोलन कृती समिती सर्व पक्ष व सर्व संघटनांच्या वतीने ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात याकरता नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयापुढे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले आहे. हे आंदोलन 10 डिसेंबरपासून सुरू आहे. आजचा 19वा दिवस असून ह्या आंदोलनाची दखल अद्याप शासनाने घेतली नाही, असे मत प्राध्यापक देवीदास इंगळे यांनी Vidarbha TVशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. मी प्राध्यापक देवीदास इंगळे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान या माध्यमातून आम्ही 10 डिसेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलनासाठी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे बसलेलो आहोत. त्याच पद्धतीनं आम्ही 10 डिसेंबरपासून बसल्यानंतर आजपर्यंत जिल्हाधिकारी साहेबांनी आमची कुठलीही दखल घेतलेली नाही. आज शासनाला कळवून, निवडणूक आयोगाला वेळोवेळी पत्रव्यवहार करून, राष्ट्रपतीला पत्रव्यवहार करून झाला का नाही पत्रव्यवहार हाही आमच्यापुढे प्रश्न आहे. कारण आम्ही दररोजचं निवेदन दररोज देतो आहे, पण पुढे प्रशासन त्याचा पाठपुरावा करून राष्ट्रपतीला निवेदन देणे, निवडणूक आयोगाला निवेदन देणे, राज्यपालांना निवेदन देणे अशा गोष्टी होतात का नाही याचा आम्हाला कुठलाही थांग पत्ता नाही. आजपर्यंत आम्हाला कोणी प्रत्यक्ष भेट दिलेली नाही. या जिल्ह्याचे खासदार माननीय रवींद्र पाटील चव्हाण यांनी प्रत्यक्ष भेट देऊन काँग्रेस पक्षाचा व त्यांच्या वतीने स्वतः पाठिंबा दिलेला आहे. असं उपोषण असताना दररोजचे 20 ते 25 लोक बसून राहत आहेत. म्हणजे आमचे काम, उपासमार ह्या सगळ्या गोष्टीचा विचार शासन न करता वाऱ्यावरती सोडून देत आहे. EVM हे देशाला लागलेली कीड आहे. BJP सरकार असेल, अमित शहासारखे डॉक्टर बाबासाहेबांवरती वेगवेगळे म्हणजे समाजामध्ये द्वेष निर्माण करणारे वक्तव्य करीत असतील आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची परभणी येथे पोलिसांनी मारून हत्या केली, असे अनेक प्रकरणं हत्याकांड घडवून या देशाला वेगळ्या वळणावरती नेत आहेत आणि लोकशाहीला धोका पोहोचत आहेत, संविधानाला धोका पोहोचत आहेत. याची दखल जर नाही घेतली तर हे आंदोलन देशभर पेटेल आणि EVM थांबल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. जय भीम, जय भारत, जय संविधान.